आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंना आपल्या संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्यांच्या संविधानावर आज आपला देश यशस्वीपणे वाटचाल करीत आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. ही पत्रकार परिषद घेण्याचं एक कारण आहे. परवा दिवशी कैलास पाटलांवर आमदार कळंब धाराशिव यांच्यावर तुम्ही आरोप केला की त्याने विशाल छत्रेंचं नाव घेऊन कोणाला तर फोन करून सांगितलं की ह्यांना अडकावा, ह्यांना अडकावा. मी तुम्हाला जाहीरपणे स्पष्टपणे सांगतो, ह्या माझ्या दोन वर्षाच्या आकलनामध्ये मी विशाल छत्रे ह्या प्रकरणात कुठंच नाही. मी तुम्हाला जाहीरपणे स्पष्टपणे सांगतो.